अहो गुलू आलाय.
त्याला कायला बोललंय, कायला बोललं का त्याला?
अहो गोल्या नाही गोल्या, गुलो गुलो चेहऱ्यावरचा गुलो.
आलाय आलाय.
सुनी, तुला साडी नाही साडी नाही म्हणला तीस की, चल तुला पाहिजे तसली साडी घेतो.
अहो पण तुमच्याकडे भाजी आणायला पैसे नव्हते, साडी आणायला पैसे कुठून आले?
तुला काय करायचं आहे, लय पैसे आहेत माझ्याकडे, तू फक्त साडी घे चल.
अहो वहिनी, आपल्या पत्र्याच्या शेड मधलं मोठं बोकड गायब झाले बघा.
ए अण्णा.
हा बोल ना सपना.
तू हमेशा काळा चष्मा का वापरतस रे?
त्याचं कारण कसं आहे माहिती आहे का?
हा.
एक तर गाडीवर जाताना डोळ्यात कचरा जात नाही आणि दुसरी गोष्ट उन्हामध्ये गाडी चालविताना डोळ्यावर ऊन चमकत नाही.
हा. आणि तिसरं मी सांगू का?
हा.
काळा चष्मा घातला ना कोणत्या मुलीला बघलास ते दिसत पण नाही. मला मोठा सांगलाय, मला मेन पॉइंट सांगत नाहीस, मुलींना बघायचं असतंय म्हणून.
एवढेच काम आहेत का मला निघितलं? मायला हिला कसं माहित? आ म्हणजे बाया बी लय कडू असत्यात. आहा, चिल.
अहो तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
बोल की. विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा नाही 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 हा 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 नाही नाही, हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू, मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
रक्षाबंधन येते आता, बायका माहेरी जाताना सशाच्या गतीने जातील आणि सासरी परत येताना कासवाच्या गतीने येतील, बरोबर ना?
आजा, मला ना टेंडला पिक्चर बघायचा आहे.
अगं चल की मग बघूया.
अरे पण मी पर्स घरीच विसरले.
अगं एवढंच होय, एवढं कशाला टेन्शन घेत्या, मग मी कशाला आहे? हा थांब जरा, हे घे वीस रुपये, इथं वडाप लागले, दहा रुपये जायला दहा रुपये यायला, घेऊन ये पर्स मग जाऊया.
हे ऐक की अण्णा.
हा बोल ना सपना.
मला ना रात्री स्वप्नात पन्नास हजार रुपये भेटले होते बघ.
पन्नास हजार भेटले होते?
हा.
मग काय केलंस पन्नास हजाराचं?
मग काय, सकाळी उठले लगेच.
अगे पागल डोक्याचे, उठायच्या अगोदर बँकेमध्ये जमा करून यावे का?
काय झालं?
पागल आहेस का? गेले का नाही पन्नास हजार रुपये? जा आता डबल झोप आणि एक लाखाचं स्वप्न बघ. मायला खरंच बायाचं दिमाग गुडघ्यात असते की. अरे बापरे, बरं झालं अजून कोण्या बाई संग पाला पडला नाही.
हे ऐक की, तू माझ्यावर चहासारखं प्रेम कर, नाही बिस्किट सारखं बुडालो तर मग बोल.
तू पण माझ्यावर तंबाखू सारखं प्रेम कर.
नाही तुला चुन्ना लावून गेली तर मला विचार.
होय हो, तुम्हाला सापाची भीती नाही वाटत?
गेले आठ वर्ष झालं नागिनीला मिठीत घेऊन झोपतोय आणि त्याला काय प्यायचा सापाला तवा.
एवढ्या दिवस ती नागिन डसली नाही, पण आता डसल्यावर कळल.